बरं झालं आता कळमला जायलो.
आशा राशन आणायला.
राशन आणा. सगळे
बहिणीन मी चाललो मला की फिरायला बहिणीला घेऊन. <laughs>
फिरायला चाललोय आता.
हाय, नमस्कार मित्रांनो. माझ्या मम्मीच्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या मम्मीला किराणा भरायला घेऊन चाललेली आहे.
हा
बघा माझी इकडं मम्मी.
कशाचे लेकराचे पैसे आहेत?
फिरायचं कुठं घेऊन जाणार नाही तर किराणा भरायला तेवढं बळच काढलंय
तू मग फोन तिकडे ह्या बाटलीत.
काय नाही.
बघा बाहेर मित्रांनो. मला काय जायचं नव्हतं, घरी भरपूर काम होतं. आताच पोटात लागला का होईल माहितीये का.
काय
सांगतो ना 100
हा, आणि नाही का?
हाय दोस्तो.
येऊ का मग मी येऊ?
बर्थडे होता रात्री, केलाय सकाळी.
बर्थडे होता 7 तारखेला, केलाय आम्ही 8 तारखेला.
इथं तरी काय काम आहे मग?
अहो का केलाय ती पण काय सांगते.
जय भीम. सॉरी, काय हो?
आमच्या ज्युनियर संघाचा बी आजच जन्मलेला दिवस हाय.
कोण
होय, त्यांना काय भारी झोप लागली असेल बरं तिथं.
कुठं
मग सकाळी तर उद्या सकाळी येईन ना मग मी बी येईन ना तिथं मग थांबन ना मग.
बाबली खाली मस्त सावली आहे.
मम्मी बोल ना मम्मी.
वहिनी, वहिनी ना,
मला काय कुठं फिराय ना झाले तर काय ना झाले तर ज्युनियर संघाला
वहिनी
मग तिला बोलायचं ना तो.
अंगावर फोडा आले म्हणून त्याला दवाखान्यात घेऊन चाललात आणि किराणा भरायचा आहे, किराणा भरायचा चाललात.
आणि किराणा भरायचं ती पण सांगते.
बघा पायाला चप्पल नाही, चप्पल घेऊन यायची. 2 महिने झाले चप्पल नाही.
तर ह्याचे पैसे टाकणं काय बघ कोणी मारते.
बाकी कुठं जायना झालात बघा. कळंबला चालला, कळंब ते आम्हाला जवळ आहे, गाव हाला गेल्यावर आहे.
माझ्याकडे कसे टाकू आता?
तुम्हाला वाटत असं नाही गार बिसलेरी घेतली, बिसलेरी नाही घेतली.
मित्रांनो लवकर लवकर कमेंट टाका, आम्ही उत्तर देतो.
माझा नंबर आहे त्याचा.
थांबा, आमच्या पप्पाला बघायचं तुम्हाला. थांबा.
काय मला तवा टाकायचे उगा आज बी द्यायचे आणि उद्या बी द्यायचे.
127
बोला तुम्ही तिकडे महाग बोल नको बोल की.
मला कोण द्यायलाच नाही तर मग मी काय करू?
तुला वडापाव चालतो नाही.
नको जाऊ, राहू दे.
मामा वडापाव चालला.
नमस्कार मित्रांनो, आज आमच्या एका मोठ्या म्हणजे माझ्या मामीचा बर्थडे आहे, म्हणून आम्ही बर्थडे करू.
मी आलो असतो आज इथं.
मामीला म्हणजे मामीला
पिक्चर दाखवाय नाही आला.
हा
पिक्चर दाखवायला नाही लागला.
घर नाही.
सगळेजण बघा या.
अगं घाण झालं तरी पण जरा फरक पडतोय मी असल्यावर तिथं जरा.
या सगळेजण बघा तिकीट काढता आम्ही.
मित्रांनो आणि वडापाव, पॅटी, समोसे माझे मामा मला खाऊ घालणार आहेत. कुणी टेन्शन नका घेऊ. बोल मग या गोष्टीवर मम्मी.
तान्याला कर काय कर, तान्याला ते नंबर दे आणि त्याला 5000 रुपये टाकायला लाव, मी त्याला देतो 5000 रुपये.
लयच अवघड आहे, नुसतं खाण्यावर लक्ष आहे तुमचं.
हा
हाय हाय हाय
नीट नंबर विचारून फोन लावून नीट लावा, नीट बघा.
प्रिन्स.
पैसे टाकायचे काय इकडून काय करायचे?
हाय प्रिन्स.
टाकायचे ना पैसे. माझा नंबर दे ना.
ए बघा
बघू दे, बघू दे,
तुझ्या अकाउंट आहेत का?
आता येते ना राशनला पाठवलेले.
बघू दे ना.
आपला
पुढला वाजू. हा
कुठे जात आहे? कुठे जात आहे?
कळंबला जात आहोत आम्ही किराणा भरायला.
हे जात आहे. मी ना कळंबला जात आहे.
माझा मामा खोकलाय काय ना मामा.
खोटं बोल नको, तुला फिरवायला लावला, तुला बर्थडे आहे म्हणून आज.
हा.
किराणा भराय आम्ही कळंबला जात आहोत.
बाई भाऊ, निदान तुम्ही तरी माझ्याकडून बोला ना.
अगं स्वतः तुझा भाऊच नाही आला फिरवायला.
नाही नाही, न्याय लागलाय की रे, तसं कसं काय ना काय निमित्त पण न्याय लागलाय.
बघा तिकडं. इतकं नवऱ्याच्या
ओके ओके.
राहू द्या, पुन्हा लावू. ए, राहू दे बाई.
कांद्याचं तेल पिळून खाऊनच नाही.
ए, हे चार्जिंगला लाव ना. त्या लाईटीचा घरची गॅरंटीचं काय सांगताय तर हे लाव.
अच्छा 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 अच्छा, अच्छा.
आली की घरी लाईट म्हणा.
अरे काय सांगतात नाही त्या लाईटीचं.
ते बरोबर आहे.
मित्रांनो, हो का, शिलाई मशीन बी सोबत आहे आणि सगळं सोबत आहे.
सगळं सोबत आणलंय, कारण का मला इतकं काम आहे ना.
मी ना
बाय
बीडकड, केस तालुका, जिल्हा बीड, धनेगाव.
कशाला एवढे रे की रे?
केस पासून 20 किलोमीटर माझं गाव आहे.
लग्नाचे तोंड केले होते काय ना उगा.
धनेगाव मध्ये मी राहते.
काय बोकंडवर घ्यायचे ते काय आपल्या बटल्या ते इकडे तिकडे कुठं
कोणाला कठीण काम करायचं?
कोण? हाय.
काय मग पडायला रे.
कमून पडायला लागले रे.
हा?
बघू दे किती जण.
राहिलं राहिलं.
12 पडलं. काय राहिलं?
रोहन भैया.
काय राहिलं?
मामीच राहिलं का?
नाही रोहन, राहिलं कमीच आहे, जास्त त्रास आहे पण काहीच करता येईना आता.
ओके, बाय.
रोहन.
ते भेटलेले.
रोहन.
रोहन भैया आपला.
तुमचा कसा आहे रोहन? गेले का?
माझं नाही त्यांचं.
रोहन ये कळमला.
रोहन भैया, तुझं कसं चालू आहे? आम्ही कळंबला चाललात.
कुठे आहेत म्हणा रोहन बायला? पुण्याला का इकडे गावात?
अगं पण किती कमाल माहितीये का?
रोहन भैया, तू कुठे आहेस? पुण्याला आहेस का गावात आहेस?
तू का चोरी करते?
अरे
आद्या.
हा.
उद्याचा 7 जूनचा बर्थडे येतोय म्हणजे बघा विचार करा, 7 जूनला का नाही सगळे जर सगळे शेतकरी बांधव का नाही पावसाची वाट बघतेत, कारण पेरणी करायची असती म्हणून.
काय?
म्हणजे किती नशीबवान बायको भेटली मला तिच्या मावायला.
पहिल्याच पडेला मला सांगितलं पाऊस पडला 7 जूनला.
हो, रात्री रात्री.
तुम्ही झोपला होता, तुम्हाला माहितीच नसेल.
पुण्याला. ए, रोहन भैया पुण्याला आहे ग. बरं बरं, चांगले.
तब्येतीची काळजी घ्या म्हणा.
रोहन भैया, आंटी सांगायला लागली तब्येतीची काळजी घे.
नीट खात जा.
जावई जावई हाऊस माय जावई.
नीट हाक जा, नीट खात जा. काय तर
<laughs> मला वाटलं बैलच आहे का ते.
जवळ.
म्हणलं, मग बघायला म्हणलं तोंड कुठे आहे त्यांचे.
ते काय
बोला की, बोला की,
थांबा. अरे ही बघ ना, इथं पाठवलंय, ही एक पाठवली.
काय ना.
माझं का?
हा? मी तसलं गंटाला नेकलेस घेत नाही, नीट सोनाराच्या दुकानात तर, नाही तर नाही.
माझं का माझ्या बहिणीचं?
मग चैना घ्या, मला आवडत चैना नाही.
मला पण चैन घे.
काय
मला वडापाव घ्यावा, मला बाकी काय नाही.
बरं बरं रोहन भैया, तूच घे अगोदर, तुझ्या जीवाची काळजी आम्ही पुन्हा घेतात.
कुठं आहे
तू घेतल्यावर आम्ही घेतात.
सगळं सोबतच असतंय ते ताट दुप्पट.
आणि प्रिन्स, माझं नाव आहे जान्हवी.
सोनाराकडे? होय, उधारी द्यायची राहिली उधारी दिल्याशिवाय
नाही का गप्प का गणेश पुढे, नाही का गप्प का गणेश.
हो बाबा, पाणी.
तिथं कसं जायचं? आम्ही त्या दिवशी
हाय बा,
आज पाऊसच झालाय.
ते सोनारचा.
बरं बाबा,
हाय
सर, आम्ही किती उशीर झाला तुम्हाला माहिती का? इकडं ट्रिपला येताना
मग काय आता तुम्ही दोघं बाहेर फिरायला निघाला होतात म्हणून पावसानं नव्हतं यायचं.
हाय हाय सर्वांना हाय.
सगळ्या पूर्ण उघडा होता गाडीवर.
मित्रांनो, लवकर लवकर कमेंट टाका, म्हणजे आम्ही लवकर लवकर रिप्लाय देऊ.
आवा हाडा, आडवं येऊ नका, आवा हाडा.
किराणा वाटत तुम्ही.
आठे बोल.
रस्ता असा कसा उघडला?
हाय, काय चाललंय? झाले जेवण? तब्येत काय म्हणते? तुमच्याकडे पाऊस आहे का नाही? प्लीज आम्हाला कमेंट मध्ये सांगा.
मी चांगली आहे,
गंभीर झोपला का?
झोपला की?
वहिनी,
आहो.
मी चांगली आहे.
हो काही आपण जेवाय बसलो होतो.
इकडे बघा, ही नकुशी, ही तिचे पप्पा, ही आंटी, ही माझी मम्मी, ही आदू भैया आणि ही माझे पप्पा.
हाय. आणि काय म्हणते तिकडं चला.
ज्यूस घ्यायला गेलो तर ते दिसलीच नाही पोरगी.
हाय.
आता
कुठं बी आपलं ते चालू असतं.
हाय मित्रांनो, आता आम्ही एका शॉपिंगला जायला.
आज मामीला काय काय घ्यायचंय? पैठणी साडी, नेकलेस, गंटल.
बाई, तुम्ही जर नाही घेतलं की चालत्या गाडीतून टाकत्या पुन्हा नुसता.
मी ना कळंबला जात आहे.
पैसे आहेत का खिशामध्ये आधी बघ.
आम्ही कळंबला जात आहोत. मम्मी बोल.
आम्ही गरीब असलो म्हणून काय झालं?
दाबायचं. वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
येस,
हाय.
मिठायची.
नकुशी कुठे आहे? नकुशी दाखव ना.
दाखवली.
धन्यवाद.
मम्मीला काय काय
आम्ही नाश्ता करायला थांबलो होतो.
झाला सांगते.
बाई, नाश्ता करून मला तर चक्करच यायची वेळ आली होती. इतकी वेळ भारी होती.
बाई,
वरी खूप राहिला, वरी खूप राहिला, ही व्हायला या गार हवा लागायली मरणाची, श्वास कोंडायला आधीच तर आमचे नाक नाही तर चांगले.
तुझं का बाळाचं?
हा माझं बी बाळाचं तर बाळाचं आणि माझं बी.
मला मळमळ व्हायलाय ग.
मग तोंड बाहेर काढ ना पलीकडून.
मग बाहेर का नको हल्ला नाही काय की काय आता
वर उभारला.
15 दाबून हल्लंय.
आम्ही जेवण केलंय का?
कोळंबी होती, माशी होती.
मित्रांनो लवकर लवकर कमेंट टाका, मी तुम्हाला रिप्लाय कसा देऊ तुम्ही कमेंट टाकल्याशिवाय.
हे काय खाल्लं नाही ते? काय बघायला लागली?
मी बघा माझी मम्मी कशी बघते. हा मम्मी कॅमेरा सांगायला लागला आता बघ.
बघा अशी कष्टाळू बायको पाहिजे. आज वाढदिवस सांगितलं फिरवाय घेऊन चालला तर तरी बी त्यांना काय जम
बहिणीचं लग्न आहे भाऊ, त्या चौशी तर गेली की रात्री का मग.
आली गावाकडे.
हा येणार होती पुरी आडवं तिडवं बोलायला, आता नवरीला सलाईन लावून आणलं.
आपण काय करू,
हा
हाय.
11 तारखेला इथून जाऊ बर्दापूरला,
हा
हा
11, 12 तिथं जाऊ, 11 मग सगळे सोबत जाऊ.
हा हा.
जमतंय.
आणि पप्पा मी व
पुन्हा लग्नाशी सगळे आपण बाकीचे माणसं.
रात्री
हा 154 लोक आपल्याला बघायला लागले तर तुमच्या तोंडामध्ये काय आता मुगत असले तोय
कुणाच्या
गुळणी करा बरं लवकर, पटापट पटापट गुळण्या करा.
ते दाखव ना कशी काय
बाबा मी कवळं झालं बघायला लागले, तिकडे तोंड ही करायला लागलात.
धर माय बोल एकदा. हा आता ये तुझ्यापाशीच कॅमेरा बोल.
हाय मित्रांनो, आता आम्ही जायला कळंबला. आता आमच्या मामीची शॉपिंग हाय, पुन्हा बाळा दवाखान्यात दाखवायचं या,
कच म्हण 150 रुपयाचा खेळ घ्यायचे
तुझ्या बायकोला घ्यायचं या. लय पुढचं उरक जाऊ नको, राहू दे.
बुकेत नाकाला फोडी म्हणजे.
मला नका काही चपटा राहू दे.
जाऊ द्या, मार नका, जाऊ द्या.
लय मारत मला.
आता बघा नकुशी करणार आहे.
माझ्याकडे ढेकळं आहेत त्या चांगले. मला फुटकी कवडा सुद्धा नाही खायला.
कवडा
आता नकुशाला जसं जसं वास येईल तसं तसं भूक लागायची. नकुशालाच नसल काय
मामा व्हायलंय कसं तरी.
मग कमी खायचं की जरा.
काय सुद्धा खाल्लं नाही मी चाले.
मग गाडीत काय भूक नाही तर गाडीत कशाला यायचंय?
पहिला आधी मध्ये गेले की ज्युनियर संघाला दवाखाना दाखवायचा आहे.
बोल इकडं. हा बोल इकडे लक्ष.
दुसऱ्यांदा माणसाचा कॉल
बोलले की
हे की मोबाईल तिकडे मी माझ्या
घ्यायची.
बोल.
दुसऱ्यांदा राशन भरायचं, चौथ्यांदा घरी निघायचं.
बोलले ना, बोल.
मस्त पैकी भेळ वडापाव घ्यायचे, रस्त्यामध्ये कुठंतरी खायचे.
लय हो,
बाई किती वेळास तर बघता भेळण वडापाव, भेळण वडापाव.
न मिळता किराणा सरता सरना, त्याच्यामुळे न मिळता किराणा सरता सर.
20 रुपयाची मामलत नाही तीच तीनदा सांगायले तर तिथं आम्ही स्वतः बी खाऊ ना मग घेऊन.
त्याला नशीब लागतंय खाऊ घालायला बी.
नशीब लागतंय खाऊ घालायला.
मी पप्पा, मी केज तालुक्याची दैठण गावाची आहे.
फालुदा चारायचा. मग
हाय जानू, हाय जानू. नकोशी, नकोशी, हाय म्हण.
हाय.
हाय हाय.
लो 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 लो.
आज एवढा सुरीला गळा फाडून रे बाबा.
हाय.
माझ्याकडे
अरे इथं का भारी वाट.
बोल ना.
काय बोलू आता? दवाखान्यात जायचंय.
दवाखाना करायचा आहे.
दवाखाना करायचा.
पुन्हा तिचे रावसाहेब वडापाव भेळ चारणार आहे तर तेवढी खायची, गपचिप घरी यायचं.
नंतर चालणार आहे. ते खायचे.
गपचीप आपले आपले भांडे घ्यायचे.
हो.
के सावंत तू ये ना सूर्या या.
आणि नंतर चला घरी आला राव, गपचूप आपले आपले भांडे घ्यायचे, घासायचे, स्वयंपाक करायचा, खायचं, झोपायचं.
हो. झोपायचं.
त्यांना उगा मला वाटलं व्हिडिओ मध्ये आता किती आम्ही नटापटा hit केलाय.
Thank you, thank you दीदी.
आता आमचं काय आहे की उगा मस्त पैकी.
काय?
काय?
काय मी नटाफटा केला.
आता आमच्या नकुला बी भजे खायचे का?
काहीच नाही केलं.
नका बाय, मला काय खायचं.
मग काय खायचं?
मला
तिला कोचिंग चिवडा आवडत आहे.
नाही होता वरी होत.
खोबरं
बाळाला काय झाले?
आले का आले की.
आलं नको.
बाळा काय झालं?
त्याच्यामुळे दवाखान्यात जायचंय. पावडर पण राहिलंच नाही.
म्हणून ती घावळ्या नसतात.
आता तर दुसरं काहीतरी आहे.
मी सांगते, ती कन्या असतात.
कन्या.
कोणची कन्या?
मला तसले आवडते.
कोणची कन्या?
त्यांची दिसमिट आहे, कन्या आहे त्या कन्या. जरा जास्त झालंय म्हणून जायचं. अरे काय म्हणते ब्रदर?
बाय पुढे त्याच्या पुढे.
आम्ही कळंबला चाललेलो आहोत.
आता अशा प्रकारे नकोशीच्या मैत्रिणी पुढे उभारलेले आहे तिची वाट बघत.
गवस. माझ्या मैत्रिणी हाय की राहू दे, ते करू नको.
त्या दिवशी तर लय बोलले आम्हाला. कुठं होतं?
आणि ते कसं पोरग बघत होत मम्मी, इकडून आले, इकडून थांबलं पोरग, इकडून
हा, काका म्हणायचं बाय बाय कर.
दे.
पोरग हळूहळू बघत होत, माहितीये का?
ते काय गाडी आली
लय हसला आम्ही तर पोराला. जागी पाहिजे होतं आता.
कवा रे?
भाजी
म्हणून
कोल्हापूर माजलगाव गाडी आली.
आणि आता भेटू का?
चला, आलो जरा माझं गाव मामा.
आजचा जीव थोडं थोडं होतंय माझा.
हाय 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 सर्वांना.
नाही, उद्या चाललो की मी.
कशाला?
आजोबाला भेटून यायचं.
बाबा.
आओ.
आजोचे आजोबा.
हाय मित्रांनो, हाय.
ऑन गँग उभा आहे वर वहिनी, ऑन गँग.
करत.
बरं आहे का?
मस्त.
चला का मला लेकरू देतो.
काय हॉस्पिटल मध्ये नाही ना, जायला जास्त झाले आता लेकराचं.
कमी झाला तू? जाऊ.
अशी इमानदार पाहिजे. बाई, त्या दिवशी आम्ही 200 रुपये दिले आणि 100 माघारी.
आज मेकअप कमीच केला.
बापरे. ही फाउंडेशन लावली का काय?
फाउंडेशन नाही ते.
काय लावलंय त्याला?
ते हे लावलं हळदीचं.
नाही.
तुम्हाला माहिती पाहिजे, हे मेले ना त्यांना भर रात्रीत नेते.
माहित आहे की मग 12 वाजता करेक्ट ॲक्युरेट 12 वाजता देते त्यांना.
आणि चलवत नेते म्हणते. आता किती वेळाकडे ऐकलं आम्ही, किती जणांकडून चलवत नेते.
क्या बोलते पब्लिक लाइव में?
क्या बोलती कंपनी?
कुछ नाही, माझी मस्त दुखायला लागली.
सब कुछ आया भाई लोग, सब कुछ आया क्या?
बाई, मस्त दुखायली की.
पैसा, नुसता पैसा.
मुद्दाम गावाजवळ.
पैसा, नुसता पैसा, नुसता पैसा, नुसता पैसा.
हा, ते एवढं लागतं खराब गावाजवळ.
नुसता पैसा.
गावाजवळचा भाऊ रस्ता खराब लागतोय.
अगं जानो, मी तर बोलते, तुम्ही तिकडून बोला मला. मी जेवण केलं, तुम्ही केलं का?
तेवढं मात्र बरोबर आहे. गावा कुठं बी गेलं की हिसाब
होय बाय.
मेरा फैन नहीं ब्रो मेरा.
आज नकुशाची मजा आहे बाबा.
कशाची डेंजर व्हिडिओ मध्ये असत.
डँगरन फुल घ्यायचं.
मी तर डेंजर ऐकलं आमच्या घरात पण.
शॉपिंग करता तेरे को मालूम मेरी कैपेसिटी पे मार असले गाणं म्हणून दाखवा.
नकुशा भाऊ तिकडं त्यांचं वेगळंच भाषण चालू आहे, जानूचं वेगळंच हे कमेंट वाचायला आहे आणि इथं काय गाणं म्हणायला की एकटंच येड
मी जेवण केलं, तुम्ही केलं का जेवण? हाय. मी कळंबला चाललेली आहे.
MC स्टॅनचं नवीन गाणं आलंय बाबा. 3 तासात किती मिलियन बाब मामा? 1.2 मिलियन एक 3 तासात युट्यूबला.
हॅलो.
पैसे कसले गाणे पळतात.
काय?
बहिणी अजून काय सजवलेलं तिथं.
मग काय म्हणते त्याला? काय म्हणतात?
Dragon food.
Dragon.
हा?
Dragon food food.
कुठं म्हणते रोय?
हा, फूड फूड.
Dragon food.
बघ तू चांगली होती.
या दे काय कोण आहे?
काय लय खाऊ वाटते ना म्हणून.
वासाला.
या मला भेटा या. हाय हाय.
अरे गुलाबीचा लागताय म्हणा बाबा, मी ते पांढराच आणलं होतं.
तेच ना, गुलाबीच असते.
गुलाबी आपल्याकडे नाही भेटत.
हा.
ह्याय ना आणायची किंवा मागे कुठून तरी.
मी उगे.
नाही, मग आता ते डांग आम्ही म्हणलं की तेच दिलं त्यांना, मग आता मला कोणी बघितलं काय?
ड्रॅगनच म्हणतात का नाही भाऊ?
हा, टँकरांना.
चला तुम्हाला दावते तिला.
आंबे लय भारी वाटायच गडे.
हा?
हा,
अहो लांबून दिसतेत मामा तसेच, जवळ गेले की बघा पुन्हा तुम्ही घेणार नाही तर.
हा
एवढ्या कोपऱ्याला उभा बसलीत बघा ना.
मी कळंबला चाललेली आहे.
मी आम्ही बंगला आम्ही म्हणल्यावर कशी बघते.
कोण म्हणा कुशा तुम्ही का?
हाय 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 मित्रांनो, हाय
आम्ही म्हणल्यावर कशी बघते.
कसे बघतीस म्हणजे डोळे देईन कसे.
मित्रांनो. मी अर्ध्या कमेंटच वाचलेल्या आहेत, अर्ध्या कमेंट बोलण्याच्या राड्यामध्ये वाचल्याच नाही, जाऊ द्या, नाराज होऊ नका.
मग जीव आहे आपला.
हाय कमेंट आल्यात ग.
विघ्नहर्ता फर्निचर मॉल.
बापरे, मेंढ्या कमी आल्या
हाय हाय रम
काय
का मेंढ्या?
रम हाय हाय बाय बाय.
खोना है जिसे ओ खो जाने दो, पाना है जिसे
होय, माझं नाव आहे जान्हवी. तुम्ही नाव आर्यनचं बघ बरं, कोणाचे आर्यन
तिथं आले की डॉक्टरांची आठवण येते. घावाने डॉक्टरांची.
काय
बघ बरं.
जय
हा
ओ लाखों में कोई भी ना तुमसा मिला,
चला, तात्काळ आपण दवाखान्यात जाऊ आधी.
बघ ना.
50 मिनिटं आणि 10 मिनिटं बाकी आहेत
ओ मेरा
हाय.
जायला.
दिल तेरी और करता गया ना
हाय बघ ना आर्यन, तुमचं नाव?
काय नाही ग,
हा,
बापरे,
काय नाही, त्यांचं नाव आहे.
कसं बाकासच वाटायला राव.
तुमचं नाव काय आहे? माझं नाव जान्हवी आहे. ही वहिनी कोण आता?
फाटके कपडे घ्यायचे असले तर आपल्या दुकानात या.
वहिनी कोण आहे ह्याच्यातली? कोणच काय
हाय वहिनी. आता कोणती वहिनी? बारकी वहिनी, मोठी वहिनी?
सांगा, मी दाखवते दोन्ही बी वहिनी. बोगी बोगी बाबा, एवढी मोठी कमेंट कोण वाचणार आहे? वाचा. हा
हाय
थांब, माझा भाई वाचतोय सर. माझा भाई खालचं वाच कमेंट.
ताई.
ओके, गावाने डॉक्टरची गल्ली होती.
हाय ताई, तुमची फॅमिली खूप मस्त आहे. मी कोल्हापूरहून व्हिडिओ पाहते. तुमचा स्वभाव खूप चांगला आहे ताई. कुरोल्या केसावाली ताई.
Thank you thank you बाबू. बस स्टँडला जावं लागतंय रे.
<laughs>
करळ्या.
बरं झालं.
हा, thanks ताई. किती बी केस चुपते पण वरीच होते ती केस सारखी.
अहो तसली हेअरस्टाईल करायला लोक पार्लर मध्ये जातात.
मी कळंबला चालले आहे.
तिथे स्टॉल आले तर स्टॉल बघा,
माझे ऑलरेडीच आहे.
हं?
स्टॉल किती
वेस्ट इंडिजचे केस कसे
<coughs>
राव त्या
असतात वेस्ट इंडिज.
कसे केस तुमचे?
लोंढे डॉक्टर आहे.
कुठं आहे ती?
ते नाही का थायरॉइड चेक करतात बघा तिथे मोठं हॉस्पिटल काहीतरी ते.
ते ही काय होते, आपण लॅब मध्ये तपासा एकदा चेक करायला गेला नव्हतात का? त्या साईडला काय की त्या बोळकांडीमध्ये हे वाटतं ती दवाखाना.
त्या साईडला आहे लोंढे. हा, तिथंच कुठतरी आहे.
राज हेल्प.
मला पण नाही गल्ली आठवत.
ए भाई, हेल्पच कोणची कोणी?
काय हेल्प करायची तुमची सांगा.
बालाची मम्मी पण छान आहे. हाय दोघी वहिनी हाय.
hi hi.
Thank you thank you.
कोणाची हेल्प करायची? राज राज हाय.
बाळाची मम्मी केलं मला.
बाब मामा मोबाईल गॅलेक्सी तर काहीतरी विषय आहे.
मग नाही का, नको का?
हो,
मला स्कॉड काय व्हायला
किडनी द्यायची, मोबाईल घ्यायचा.
नाही ऑफर लागली हो,
तेच म्हणणार होते मी बी.
ओके, मग किडनी द्यायची, मोबाईल घ्यायचा.
भैया? आदू भैया मला घ्यायचा रे मोबाईल.
ऑफर लागली होईल तिथं.
कुठे किती लागली आहे, कशी लागली आहे?
70%.
50 रुपयाला.
काय
70% नाही हे का आपलं घरी इथं हे काय गबसा गणेश, गणेश नाव आलं गबसा. हे काय मैत्राचा इथंच आहे लगेच.
मला मोबाईलला माझ्या ही घ्या होय, स्क्वॉड घ्या बघा ते मोबाईल लागणार चार्जिंगला.
भय कुठे रे गणेश?
त्राचा चहा मैत्राचा.
काय गणेश इकडे आहे, सिराज आहे इथं गबसा लगेच इकडं डबल गणेश.
अगं सेम ह्यांच्या म्हणे बोलायला शिकलाय बाई, सेम टू सेम सेम ह्यांच्या म्हणे बोलायला शिकलाय,
मग काय होईल, संगट फिरल्यावर तीच वळण लागल, नाही तर काय दुसरं लागल होय.
सेम ह्यांच्या म्हणे बोल.
पुढं बारबी आहे ते हो काय
हो सगळं आहे, तुझ्याच मनासारखं होऊ दे सगळं.
माय मी तर ड्रेस घ्यायला आलते काय माय. अक्कर शेवटी नाहीच घेतला तिथून, इथूनच घेतला.
बाबा. त्या दिवशी बडी शोप घ्यायला गेलो बाबा, सर म्हणाले सिगरेटच प्यायला गेला सर.
कसं कधी काय बोलावं बाबा.
साहेब लोंढे हॉस्पिटल इकडे आहे ना?
आणि कुठे फिरायला
हा, कुठतरी असं कुठतरी आहे. आणि कुठं आहे?
हो आपण गेलतो त्या का?
बाबा?
हा,
Happy birthday, hi happy birthday.
हा पुढं चला बाबा,
Londhe Hospital, Londhe.
Thank you,
पुढे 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 डाव्या.
चला.
वाढदिवसाच्या मला शुभेच्छा दिल्याबद्दल thank you.
Janvi कुठे फिरायला चालली?
अगं इकडं आहे का?
हे काय इथं इडली आपण खाल्लेली काय?
मी ना
ओ बाबा ते आपल्या गावातला हे नाही का, त्याचं इडलीचं दुकान आहे ते, तो मॅनेजर बँकेचा तो नाही का, त्याचं हॉटेल आहे इथं इडलीचं.
मी कळंबला चालले बाळाला दवाखान्यात घेऊन. हे आमचं बाळ उठलं.
वाघ कळम आलेला आहे, उठा, आपल्याला दवाखान्यात जायचं डॉक्टरकडे.
चला पुढं चला.
ऋतुजा ताई, पूजा ताई नेहमी हसत असतात, छान वाटत.
हे काय इथं लांडगे हे इथं हे आहे आणि पुढंच आहे.
Thank you.
धन्यवाद.
जाऊ द्या हळूहळू.
ए हे काय? हाय, मला ओळखता वाचा.
ओळखता का? जान्हवी कुठे?
अगं ही खालची वाच ग.
नाही नाही, हे नाही.
हाय.
हे नाही हो बाबा मामा, पुढं आहे तिकडं गल्लीमध्ये त्या.
हाय, मला ओळखला का वहिनी? अश्विनी
कुठं कुठं?
थांबा थांबा, पुढच्या गल्लीतून जाऊ द्या गाडी.
मयू
एक रिवर्स घ्या, रिवर्स घ्या.
अश्विनी.
ओळखलंय त्यांना मी मागाशीच. त्या महागल्ली पण आपण एकदा कळंबला शॉपिंग करायला आलतो त्यावेळेस
कुठं?
ह्या गल्लीतून, ह्याच गल्लीतून आहे काय किंवा?
लाईव्हला होत्या. हा.
लोंढे म्हणलेत ना पुढे.
ती शॉपिंग नव्हतं, माझा ड्रेस घ्यायचा काय मला.
हो ना, ह्या गल्लीतून डायरेक्ट मधातून
हा,
हा, समझ
राईटला जावं लागतंय.
रोडला असेल ना नाव पाठी तिथे.
गई, समझ गई दीदी, मैंने तुम्हें
नाही व.
ओळखलं म्हणा, ओळखलं तुम्हाला,
पहचान गया.
मध्ये होते
ओळखलं.
हे हेच आहे ना वहिनी?
आहे.
दवाखाना नाही हो, गल्ली हीच आहे का जायची सांगा मला.
मला ती भागाली गल्ली वाटली होती अगोदर.
नाही नाही, हीच गल्ली आहे, हीच गल्ली आहे.
हीच गल्ली, चला तुम्ही.
चला,
पुन्हा तिथून आपल्याला मदत जायचंय.
काच खाली करा लवकर.
कारण का ती गल्ली माहितीये का? आणि त्या बाजूला दवाखाना आहे ना
You मम्मी.
वहिनी, मी नेतो बराबर.
विचारा ना कोणाला तरी
ह्याच गल्लीतून आपण एकदा गेलतो ना.
चला हो तुम्ही.
बरं चला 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 चला.
ठीक आहे, तुळजा भवानी इथंच आहे.
काय
मित्रांनो, आम्ही वडगाव म्हणजे कळंब मध्ये आलात. आमचा ज्युनियर शंदा,
आम्ही चला.
हा,
ज्युनियर शंदा.
लोंढे हॉस्पिटल.
बघा काय म्हणतोय मी तुम्हाला, तर काय
ओ my God.
सगळं लक्षात असतंय हो माझ्या.
पुढल्या रस्त्यानं उजवीकडे जावं म्हणलं.
झालं की आंटी, झालं की, गेलं की.
काय तो एडी चोरी होती
ज्युनियर तंगा दोन्ही.
ते मी बी ओळखीलं ना त्या दिवशी, आम्ही एका दिवशी इकडून आलतो.
मम्मी धर बरं आता, बाहेर धर.
लॅब इथं. हा
आजू बाहेर धर.
ठीक आहे, लॅब
म्हणतोय तुम्हाला. काय
ए मम्मी,
इथं
मित्रांनो, काय मग काय चाललंय?
मम्मी, मम्मी,
इकडे कुठेतरी वळायचं अजून
उजव्या हातानं वळा
ते काय सरळ तिथं लिंबाखाली.
कुठे वळायचं? हा दाखव ते हॉस्पिटल.
मम्मी, तुलाच का काहीतरी, तुलाच का काहीतरी इकडे आणलं होतं इथं?
इथं आणलं होतं मला लॅब मध्ये.
हेच का इधर नाही आजू बाया.
का
चला. दुनियन तंगा, दुनियन तंगा,
हाय ज्युनियर सांगा,
डॉक्टर आहेत का नाही बघा.
दुनियन तंगा, दुनियन तंगा.
ठीक आहे.
हा
हाय ज्युनियर सांगा, जानू अभ्यास पण करत जा, तुला सगळं आलं पाहिजे वाचता.
यूज वडगाव
बघ जानू काय म्हणते तर.
उतर खाली जातो का मग?
माहिती वडगाव आम्हाला. हा काय ज्युनियर सांगा बघायचा का तुम्हाला?
बघा ना आधी दवा डॉक्टर आहेत का.
हा ज्युनियर सांगा तर ज्युनियर सांगा.
चला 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 चला.
हाय म्हण रे, ए कडू हाय म्हण.
हाय, आम्ही जंदूबाई, आम्ही चाललात बोल.
मित्रांनो मी दिसत नाही का? जाऊ द्या मग.
दिशील बाबा.
किती बेबी, क्यूट बेबी आहे.
लांब लांब.
Okay okay, thank you thank you.
cute पण तितकाच आहे आणि पाण्यात खेळाय पण. अगं जम्पर खाली का टाकले ऋतुजाने सगळं?
त्याला पाण्यामध्ये बाळाचं नाव काय आहे? ज्युनियर संघ म्हणजे त्याचं नाव आहे, त्याला आम्ही ज्युनियर संघ पण बोलतो, पिल्या पण बोलतो.
अरे संग करा.
संघकारा आहे त्याचं नाव, संघकारा त्याचं नाव आहे संघकारा. ए जानू नाव सांग रे एकदा मला. मग बाळाला दवाखान्यात घेऊन आलो आहोत बघा. मेडिकल बंद आहे का? सा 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 you like best तुझी.
चला आता बस करा.
बाय मित्रांनो, बाय. आता आम्ही दवाखान्यात आलो.
रड पिलू रड.
हाय हाय.
हाय हाय.
बघा ती सोडी ना आता. ती कसं धरायले बघा ना बा.
ए इकडे बघ.
कळायलंय पोराला.
किती आहे? झोपवा ना मग.
झोपतच नाही तर उलाव. लय लय गरीब लेकरू आहे आमचं.
पाणी असतं ना, पाणी असताना ते बराबर बसला असता.
बघा की कसं धरतंय.
6 किलो.
हा.
7 किलो 500 रुपये. 6, 6.5 होईल आता. 6 6च आहे. 200 देशी.
धरायचं कळतं तुला काय टाकून जाईल का बाबा? जाऊ दे, तुझ्यासाठी आहे की सगळं. माझं बी बघायचंय.
26.
माझं बी वजन कमी झालंय आता.
माझं थांब.
ए, बघ आता वजन बघायचं आहे.
हो, 200 द्या इकडे चला.
झालंय.
पैसे नाहीत.
ए बघ हे माझं.
22.
कॅश नाही, फोन पे.
हवा.
किती झाले हो?
71.
6-5 किलो वजन कमी झालंय माहितीये का?
माझं माझं बघू दे माझं.
हा हा काय हा.
आणि ते इकडं.
ए चला एकदा बाय करा.
आता कशात ह्याच्यात उभारतात का तुम्ही?
बाय.
वहिनी, मला वाटलं इथं बरे बरे.